Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी करणार आहोत. नेहमीची तुम्ही तीच तीच भाजी खाऊन जर कंटाळला असाल ना तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. तुम्हाला या पद्धतीने वांग्याची भाजी जर खाल्ली ना तुम्ही तर नक्कीच पुन्हा पुन्हा याच पद्धतीने कराल आणि एकदा केली ना तर कढईत शिल्लकसुद्धा राहणार नाही, कारण की खूप जास्त अप्रतिम ही भाजी होते. त्यामुळे चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे बघा एक 4 ते 5 वांगी घेतली आहेत. आता वांगी व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने सगळी वांगी तुम्हाला कट करून घ्यायची आहेत. आता इथे मी सगळी वांगी कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता आपण 4 वांगी घेतली आहे. एक वांगं किडकं निघाल्यामुळे इथे मी 4 वांगी घेतली आहे. आणि वांगी कट केल्यानंतर पहा लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. पाण्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलं आहे आणि पाण्यामध्ये वांगी ठेवून द्यायची आहेत, नाहीतर मग वांगी काळी वगैरे पडू शकतात. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अगदी थोडेसे शेंगदाणे घालून घेतले आहेत. शेंगदाणे जर तुमच्याकडे भाजलेले असतील ते वापरले तरी चालेल, पण इथे माझ्याकडे कच्चे शेंगदाणे अवेलेबल होते त्यामुळे मी ते वापरले आहेत. अगदी थोडंसं अद्रक घातलेलं आहे आणि भरपूर असा सोलून घेतलेला लसूण घातला आहे. आता हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा पाणी न टाकताच हे आपण वाटून घेतलेलं आहे. या भाजीसाठी ना आपल्याला खोबरे वगैरे लागणार नाही किंवा दुसरं कोणतंही वाटण लागणार नाही. आता तोपर्यंत एका साईडला एक कांदा कट करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की हा कांदा आपल्याला फोडणीला घालायचा आहे, पण इथे आपण कांदा फोडणीला घालणार नाही आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वांग्याची करण्याची जी पद्धत आहे ना ती खूप जास्त वेगळी आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही अशा पद्धतीने वांग्याची भाजी कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर नेहमी याच पद्धतीने कराल. आता कांद्याला थोडीशी काजळी होती त्यामुळे इथे मी कांदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता हा कांदा आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. पहा कांदा चिरताना ना अगदी बारीक कट करा, म्हणजे मग तो दाताखाली येत नाही आणि खायलासुद्धा छान लागतो. इथे पाहू शकता एक मीडियम आकाराचा कांदा आता इथे मी कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता इथे पाहू शकता कांदा आपला कट करून झाला आहे. एका प्लेटमध्ये कांदा काढून घेतला आहे. आता जे आपण शेंगदाणे, अद्रक आणि लसूण ज्याचं वाटण करून घेतलं होतं ना ते वाटण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता ही भाजी ना मी एक 2 ते 3 व्यक्तींनुसार करते, त्यानुसार साहित्याचं प्रमाण कमी जास्त केलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर साहित्याचं प्रमाण यामध्ये वाढू शकता. बघा सगळं वाटण यामध्ये मी काढून घेतलं आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे चिरलेली. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा इथे मी हळद घातली आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घेतला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
2 चमचे इथे मी कांदा मसाला घातला आहे. कांदा मसालासुद्धा जर तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग स्किप केला ना तरी चालेल. 1 चमचा धना पावडर घालून घेतली आहे. 1 चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे, याने भाजीला रंग खूप छान येतो. आणि 2 चमचे संडे मसाला घातला आहे. आता संडे मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला वापरू शकता किंवा मग मटन मसाल्याचा वापर करू शकता. आता यामध्ये बघा अगदी थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हा मसाला ना आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे हातानेच. मसाले पहा चमच्याने मिक्स न करता हाताने छान मिक्स करा, म्हणजे अगदी व्यवस्थित असे हे मसाले मिक्स होतात. अगदी वेगळी आणि चमचमीत अशा पद्धतीने भाजी केली ना होते. ज्यांना वांगे आवडत नाही ना ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील. आणि जर तुमच्याकडे गूळ वगैरे असेल ना तर थोडासा गुळाचा खडासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, त्याने भाजीची चव जी आहे ना ती अजून जास्त वाढते. आता बघा वांगीसुद्धा आपण पाण्यामधून अगदी व्यवस्थित अशी निथळून काढून घ्यायची आहेत आणि ही वांगी अगदी दाबून दाबून गच्च आपल्याला यामध्ये भरून घ्यायची आहेत. बघा वांग्यात मसाला भरताना अगदी व्यवस्थित असा मसाला भरायचा आहे. जर तुम्ही वरच्यावर मसाला भरला ना तर वांग्यात ते मसाला व्यवस्थित भरला जात नाही किंवा मग भाजीमध्ये मसाला सगळा सुटून जातो. त्यामुळे पहा अगदी दाबून आणि व्यवस्थित असा हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. अशी वांगी डब्यासाठी करा किंवा मग पाहुणे रावळे आले ना त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता, ते सुद्धा अगदी आवडीने खातील ही भाजी. आता पहा सगळी वांगी इथे मी भरून घेते. इतक्या वांग्यांसाठी ना इतका मसाला आपला पुरेसा आहे आणि जो उरलेला मसाला आहे ना तो सुद्धा आपल्याला पुढे लागणार आहे, त्यामुळे मसाला इतका पुरेसा आहे. तर बघा आपली सगळी वांगी इथे छान अशी भरून झालेली आहे आणि अगदी दाबून दाबून ही सगळी वांगी मी भरून घेतलेली आहे, कुठेही मसाला ठेवलेला नाही आहे. अगदी छान अशी वांगी भरलेली आहेत. आता जो आपला उरलेला मसाला आहे ना तो सुद्धा पुढे आपल्याला लागणार आहे. तर चला आपली वांगी भरून झालेली आहेत. आता एका साईडला तोपर्यंत गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. बघा कढईमध्ये मी 2 ते 2.5 पळ्या इतपत तेल घालून घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा इतपत मी जिरं घालून घेतलं आहे. आता जिरं आणि मोहरी तेलावरती छान परतून द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहेत. कढीपत्ता जर असेल ना तर नक्कीच आवर्जून घाला, कारण की वांग्याच्या भाजीमध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर खूप जास्त छान येतो. आता यामध्ये जी आपण भरून घेतली होती वांगी ना ती सोडून घ्यायची आहे. वांगी सोडताना गॅस आपल्याला अगदी स्लो ठेवायचा आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर आपला मसाला जो आहे ना तो खाली करपू शकतो, त्यामुळे गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. आणि फक्त एक 5 ते 6 सेकंदासाठी ही परतून घ्यायची आहेत वांगी आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपण उरलेला जो मसाला आहे ना तो घालून घ्यायचा आहे.
तरी ते पहा, मसाला घातल्यानंतर गॅस कुठेही मोठा केलेला नाही मी. जर तुम्ही गॅस मोठा केला ना तर खाली सगळा मसाला चिटकू शकतो, कारण की यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातला आहे, लसूण घातला आहे आणि अद्रक घातलेला आहे, त्यामुळे लवकर खाली लागतं. आता पहा, सगळा मसाला यामध्ये परतून झालेला आहे. आता ही वांगी ना जर तुम्हाला अशी सुकी करायची असतील ना तर तुम्ही अजिबातच पाणी न टाकता ही वांगी शिजून घेऊ शकता. पण इथे मी थोडासा लपतपीत असा रसा करणार आहे, ग्रेव्ही टाईप करणार आहे, त्यामुळे थोडंसं इथं पाणी घातलेलं आहे. बघा, पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक 8 ते 9 मिनिटांसाठी ही वांगी आपल्याला शिजून घ्यायची आहे. बारीक गॅसवरती पहा, वांगी इथे मी शिजून घेतलेली आहे आणि अगदी चमचमीत अशी ही वांग्याची भाजी आपली झालेली आहे. तुम्ही ही भाजी ना भाताबरोबर, भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. डब्यासाठी सुद्धा उत्तम रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने करून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.